नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे उपवासाकरता रताळ्याची तिखट मिठाची पुरी. रताळं धुवून शिजवून घेतलेलं आहे, 2 शिट्ट्या काढून. मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, त्याच्यात आलं, थोडंसं जिरं, मीठ आणि लिंबू घालून असं सरसरीत असा ठेचा वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर खात असाल उपासाला तर घालू शकता. जिरं घेतलेलं आहे. हे राजगिरा पीठ आहे आणि थोडंसं तेल जर मळताना लागलंच तर, आणि पाणी, एवढं साहित्य लागणार आहे रताळ्याची तिखट मिठाची पुरी करण्याकरता. तर मग आता प्रथम आपण रताळं हे सोलून किसून घ्यायचं आहे. आता रताळं हे किसून घेते. नेहमी आपण बटाटा घालून पुरी करतो, मी आज रताळ घालून पुरी दाखवत आहे. बटाटा नेहमी घातलाच जातो, आपण वापरतो राजगिरा पुरी किंवा दुसरी कुठली पुरी करायची असेल तर नेहमी बटाटा वापरला जातो. आता रताळ किसून झालेला आहे, त्याच्यात हा ठेचा घालतेय. ठेचा नसेल वापरायचा तर लाल तिखट पण वापरू शकता, पण ठेच्याने जास्ती छान पुरी अशी खमंग मस्त तिखट छान लागते खायला. जिरं, मीठ, वाटताना मी मीठ घातलेलं आहे म्हणून आता थोडं कमी घालते मीठ. आणि आता हे छान मळून घ्यायचंय. सगळा मसाला रताळ्याला छान लागला पाहिजे. ठेचा वाटताना मी थोडा लिंबाचा रस पण घातला होता. पाणी शक्यतो लागणार नाही, पण ठेचा आणि रताळ्याचा ओलसरपणा आहे, लागलं तरच वापरायचं आपण. आता हे राजगिरा पीठ घालते मी. अजून थोडं पीठ लागणार आहे, घालून मी आता छान मळून घेते कणिक. थोडंसं पाणी घालायला लागलं, अगदी थोडासा असा हपका मारलाय आणि छान मळून झालेलं आहे. तर थोडंसं तेल घालते त्याच्यावर आणि आता आपण लगेचच पुऱ्या करायच्या आहेत. एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आता ही मोठी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, तर त्याला थोडंसं तेल लावते.
आता तेल छान तापलेलं आहे, तर पुरी घालूया. अशाच मी अजून 2-3 थापून घेतल्या आहेत पुऱ्या. छान पुरी तयार होत आहेत. रताळा पुरी तयार आहे. चुंदासोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.